पातळ पोह्यांचा chivda करताना पोहे कधी आकसले तरी जातात किंवा हवा तसा अजिबात chivda खुसखुशीत होत नाही, लगेच तो नरम पडतो. मी दाखवलेल्या पद्धतीने एकदा पातळ पोह्यांचा chivda केला ना तर संपेपर्यंत छान खुसखुशीत असा राहील, अजिबात मऊ पडणार नाही. तेलामध्ये मसाला टाकल्यानंतर कधी कधी गाठी होतात, त्या होऊ नये म्हणून आज आपण एक ट्रिक देखील पाहणार आहोत. आणि त्यासोबतच सहा महिने टिकणारा खास पातळ पोह्यांचा चिवड्यासाठी आज आपण एक मसाला देखील करणार आहोत. चला तर वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपण पातळ पोह्यांच्या चिवड्यासाठी एक स्पेशल मसाला तयार करणार आहोत. पोह्याचा एक चमचा निश्चित करून त्या चमच्याने मिक्सरच्या जारमध्ये चार चमचे साखर, एक चमचा धने पावडर, एक चमचा बडीशेप, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. धने जिऱ्याची पावडर नसेल ना तर अख्खे धने जिरे वापरले तरीही चालतील. एक चमचा साधं मीठ, जवळपास पाऊण चमचा आमचूर पावडर. चिवड्याला छान चटपटीत टेस्ट येण्यासाठी अर्धा चमचा काळं मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग. सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घेऊयात. तर अशा प्रकारे सहा महिने टिकणाऱ्या ह्या ठिकाणी पातळ पोह्यांचा chivdamasala तयार झालेला आहे. एक किलो पातळ पोह्यांच्या चिवड्यासाठी हा मसाला पुरेसा आहे. आता हा chivdamasala स्टोअर करणार असाल ना तर कोरड्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवावा. अर्धा किलो पातळ पोहे चाळणीमध्ये घालून चाळून घेऊयात. चाळून घेतल्यामुळे पोह्यांमध्ये काही राळ असेल ना तर ती देखील पूर्णपणे निघून जाते. पातळ पोहे घेताना छान पांढरे शुभ्र आणि नवीनच पोहे घ्यावेत. हलकेसे पोहे काळपट असेल ना तर समजायचं ते पोहे जुने आहेत. आणि काळपट पोह्यांचा chivda हवा तसा अजिबात खुसखुशीत होत नाही आणि ते पोहे देखील लगेच आकसले जातात. तुमच्याकडे ऊन असेल ना तर तासभर उन्हामध्ये ठेवले तरी चालतील. उन्हामध्ये ठेवणार असाल ना तर पोहे भाजून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. आमच्याकडे पाऊस असल्यामुळे मी हे पोहे भाजूनच घेणार आहे. हलकीशी कढई गरम झाल्यानंतर थोडंसं कढईला तेल लावून घ्यावं. कढईला तेल लावून घेतल्यामुळे अजिबात पोहे भाजताना ते आकसत नाही. गॅसची आच कुठेही मोठी न करता मंद ते मध्यम आचेवरती मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पोहे वर खाली करून एक दहा सेकंद फक्त भाजून घेऊयात. खूप जास्त वेळ पोहे भाजले ना तरी देखील पोहे आकसले जातात. फक्त पोहे भाजताना कढईला तेल लावणं मात्र विसरू नका, त्यामुळे अजिबात पोहे आकसत नाही.
तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी वर खाली पोहे करून अर्धा किलो संपूर्ण पोहे मी छान भाजून घेतले. हलकेसे पोहे थंड झाल्यानंतर पहा किती खुसखुशीत असे झालेले आहेत. संपूर्ण पोहे भाजून घेतल्यानंतर ते हलकेसे वर खाली करून घ्यावे, त्यामुळे अजिबात पोहे हे भाजलेले ओलसर होत नाही. चला तर आता पोहे भाजून झाल्यानंतर बाकीचे जिन्नस आपण तळून घेऊयात. मध्यम आचेवरती तेल गरम करून त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे आपण शेंगदाण्याची पोटे फुटेपर्यंत तळून घेऊयात. खूप जास्त शेंगदाणे भाजताना डार्क रंग काढू नये, नाहीतर शेंगदाणे हे चिवड्यामध्ये हलकेसे करपट असे लागतात. आता शेंगदाणे भाजून झाल्यानंतर ते देखील आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता सर्व साहित्याचं प्रमाण हे तुम्ही chivda किती करणार आहात ना त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. शेंगदाणे तळून झाल्यानंतर मोठ्या आचेवरती त्यामध्ये आपण अर्धा वाटी बास्केट आहे म्हणजे फुटाणे घालून ते देखील छान तळून घेऊयात. कडकडीत तेलामध्ये फुटाणे तळून घेतले ना तर छान खुसखुशीत होतात. फुटाणे तळताना तेल कडकडीत गरम नसेल ना तर फुटाणे खुसखुशीत होत नाही, खूप कडक असे होतात. छान खुसखुशीत असे मी फुटाणे देखील आता तळून घेतलेले आहेत. एकदा मी दाखवल्याप्रमाणे पातळ पोह्यांचा chivda केला ना तर प्रत्येक वेळी तुम्ही ह्याच पद्धतीने कराल, मी खात्री देते. आता बटाटा स्लायसरने अर्धा वाटी मी अशा प्रकारे सुक्या खोबऱ्याचे काप करून ते देखील तेलामध्ये तळून घेते. खोबरं हे लगेच करपलं जातं, म्हणूनच सतत परतत लगेच ते तेलामधून हलकासा गोल्डन रंग आल्यानंतर लगेच काढून घ्यावं, कारण की खोबरं तळल्यानंतर देखील त्याची कुकिंग प्रोसेस चालू राहते. खूप जास्त डार्क रंग खोबऱ्याला काढला ना तर खोबरं पूर्णपणे थंड झाल्यानंतर काळपट असं दिसेल. पाच हिरव्या मिरचीचे लांब सडक तुकडे आता आपण छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. हिरवी मिरची हलकीशी तर मऊसर तळली ना तर chivda देखील लगेच मऊ पडतो, म्हणूनच छान कुरकुरीत अशी हिरवी मिरची तळून घ्यावी. हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये ओबडधोबड हलक्याशा कुटून घेऊन लसूण देखील छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. लसणामुळे देखील चिवड्याला खूप छान टेस्ट येते, परंतु लसूण तळताना देखील छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. लसूण देखील हलकासा मऊसर असा तळून घेतला ना तर chivda लगेच नरम पडेल. साधारणपणे एक वाटी आता कढीपत्ता तेलामध्ये घालून तो देखील छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. कढीपत्ता कुरकुरीत होण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता कढीपत्ता हा लगेच तळला जातो, म्हणूनच मी टाकल्या टाकल्या लगेच गॅस बंद करून घेतलेला आहे. जेवढा कढीपत्ता पातळ पोह्यांच्या चिवड्यामध्ये जास्त टाकाल ना तेवढा chivda दिसायला देखील आणि खायला देखील खूप टेस्टी असा लागतो. फोडणीपुरतं कढईमध्ये तेल शिल्लक ठेवून बाकीचं तेल आता आपण काढून घेऊयात.
अगदी कमीत कमी तेलामध्ये आज आपण हा पातळ पोह्यांचा chivda करणार आहोत. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे सर्व जिन्नस मी तळून घेतलेले आहेत. आता फोडणीमध्ये दोन चमचे तीळ, एक चमचा राई आणि एक चमचा जिरे घालून छानपैकी फोडणी तयार करून घेऊयात. सर्व जिन्नस छान तडतडायला लागल्यानंतर आता आपण त्यामध्ये सुरुवातीला जे तळून घेतलेले जिन्नस आहेत ना ते घालून घेऊयात. सुरुवातीला जो आपण तयार करून घेतलेला chivdamasala आहे ना तो फोडणीमध्ये घातला ना तर कधी कधी मसाल्याच्या गुटळ्या होतात, कारण की त्यामध्ये आपण साखर घातलेली आहे. म्हणूनच फोडणीमध्ये सुरुवातीला जे तळून घेतलेले जिन्नस आहेत ना ते टाकून नंतर त्यामध्ये chivdamasala घालून घ्यावा. असं केल्यामुळे अजिबात मसाल्याच्या गुटळ्या होत नाहीत आणि मसाला देखील सर्व जिन्नसला व्यवस्थित लागला जातो. एखादा सुका मसाला तुम्हाला ह्या स्टेपला चिवड्यामध्ये घालायचा असेल ना तर तो जिन्नस तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता. तर अशी चुरचुरीत फोडणी तयार झाल्यानंतर लगेच आपण भाजून घेतलेल्या पोह्यांमध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. फोडणी खूप गरम असल्यामुळे लगेच हात न घालता सुरुवातीला कालत्याच्या साहाय्यानेच सर्व फोडणी व्यवस्थित आपण पोह्यांना लावून घेऊयात. मसाला करताना आपण मीठ घातलेलंच होतं, परंतु तुमच्या चवीनुसार तुम्हाला थोडं जास्त मीठ लागत असेल ना तर ते देखील तुम्ही फोडणीमध्ये घालू शकता. पातळ पोह्यांच्या चिवड्यामध्ये हळद खूप जास्त झाली ना तर chivda खूप पिवळा धमक असा दिसतो. हलकीशीच हळद टाकली ना तर चिवड्याला कलर पहा किती सुंदर असा येतो. सर्व फोडणी चिवड्याला व्यवस्थित लागलेली आहे. दिसायला पहा किती सुंदर असा chivda दिसत आहे ना. तर अजून आपण एक आता जास्तीची स्टेप करणार आहोत, त्यामुळे आपला chivda संपेपर्यंत छान खुसखुशीत असा राहील. सर्व फोडणी व्यवस्थित चिवड्याला लागल्यानंतर आपण हे पातेलं आता गॅसवरती फक्त दहा मिनिटांसाठी ठेवून घेऊयात. त्यामुळे chivda छान संपेपर्यंत खुसखुशीत असा राहतो, अजिबात तो नरम देखील पडत नाही. ज्या पातेल्यामध्ये chivda करणार आहात ना त्या पातेल्याचं बूड जाड असावं, त्यामुळे chivda अजिबात गरम होताना खाली लागणार नाही. किंवा खूप पातळ पातेलं असेल तर तुम्ही काय करू शकता, गॅसवरती तवा ठेवून नंतर त्यावरती पातेलं ठेवलं तरीही चालेल. chivda गरम असताना हवा तसा अजिबात तो खुसखुशीत होत नाही, पण जसजसा chivda थंड होतो ना तसतसा तो छान खुसखुशीत असा होतो. तुम्ही देखील मी दाखवलेल्या पद्धतीने एकदा पातळ पोह्यांचा chivda करून पहा आणि कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.